अरे शेर हम लहुजी के शेर रहेंगे. अरे शेर हम लहुजी के शेर रहेंगे और उनसे तो बढ़कर कहीं और रहेंगे. शेर, अरे शेर हम लहुजी के शेर रहेंगे और उनसे तो बढ़कर कहीं और रहेंगे. अरे हिम्मत और ताकत ना हमारी आजमाओ, तुम शेर है तो हम सवा शेर रहेंगे. तुम शेर है हम सवा शेर रहेंगे. सर्वांनी जय लहुजी बोलायचं. जय लहुजी बोलायला मी माझं गाणं चालू केलं. बोला जय लहुजी. आवाज नाही येत मला. माझा समाज इथे बसलाय, मला असं वाटलं पाहिजे मी पण माझ्या समाजामध्ये आहे, माझ्या मातंग समाजामध्ये मी बसलोय. तुमचं लेकरू तुमच्या समोर बसलंय, काहीतरी सांगतंय, काहीतरी बोलतंय, हे तुमच्या कानावर ऐकायला आलं पाहिजे आणि तुम्हीही जय लहुजीचा जयघोष जोरात केला पाहिजे. महिलांनी सुद्धा, सर्वांनी केलं पाहिजे. तर मला पुढे गाणं सुरू करायला. बोला जय लहुजी. मागून नाही. अरे जय लहुजी बोलायला तुमचं काय दुखतं? जय लहुजी बोलायला, अरे जय लहुजी बोलायला तुमचं काय दुखतं? त्यांनी तर केलंय आपल्याला त्या त्रासातून मुक्त. जय लहुजी बोलायला अरे तुमचं काय दुखतं? अरे त्यांनी तर केलंय आपल्याला त्या त्रासातून मुक्त.
आणि जय लहुजी बोलायला अस्सल मागाच्याच पोटचं असावं लागतं. आता बोला, जय लहुजी. हे पाहिजे. सांगायचं कसं, रांगडा बारा कसं आहे? अरे घालून घाम मोडला द्यावं, घालून घाम, अरे घालून घाम मोडला.